नरेंद्र मोदी हे आज तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर विराजमान झाले. आज महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा संपन्न झाला. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वानखंडे सर यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांनी लाडू वाटून फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. यावेळी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मिरज मार्केट परिसरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी लाडू वाटून आनंद साजरा केला. यावेळी मोहन वानखंडे सर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मिरज विधानसभा क्षेत्रातील सगळ्यांना शुभेच्छा दिल्या.
आज संपूर्ण हिंदुस्थानामध्ये हा दिवाळी सण साजरा होतोय. भारताचे यशस्वी पंतप्रधान म्हणून माननीय नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतलेल्या या सर्व भारतीयांना मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आज आमच्या मिरज मतदारसंघामध्ये मिरजमधील सर्व आमचे कार्यकर्ते यांनी इथं महाराणा प्रताप माझ्या ऑफिससमोर या महोत्सवाचा मोठा आनंद घेतलेला आहे. खरं तर हा शपथविधी होत असताना सर्वसामान्य लोकांची जी आशा आकांक्षा आणि सर्व गोरगरिबांच्या जी इच्छा त्या पूर्ण करण्यासाठी आणि हा हिंदुस्थान विकसित भारत होण्यासाठी जो मोदी साहेबांनी जो प्लॅन केलेला आहे तो पूर्ण होईल आणि इथला संपूर्ण गरीब, शेतकरी, कामगार, हा युवक, तरुण तरुणी यांच्यासाठी हे पुढचे 5 वर्ष हे नक्कीच या विकासाच्या दृष्टीनं या वेगळ्या मार्गावर जाताना आपण पाहायला मिळतील. आणि मला एवढं सांगायचं आहे या निमित्तानं, जो काही अपप्रचार केला गेला, संविधान बदलणार, संविधान बदलणार, मी एवढं सांगेन की नरेंद्र मोदी साहेब या डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला तोडा न करता या संविधानाच्या आधारावरती हा हिंदुस्थान या जगात एक मोठं विकसित राष्ट्र झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. मोदी साहेबांना आणि त्यांच्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राला.